विचारायचं नाही, बघा फक्त असं म्हणजे काय कोणाला तरी सांगतोय असं.
नमस्कार. मी ॲडव्होकेट उमा धापटे. आज मी इथे गंधार स्टुडिओमध्ये आलेले आहे महिलांना ट्रस्ट आणि सोसायटी यांचं नोंदणी कशी करायची त्याबद्दल माहिती देण्यासाठी. आपल्या समाजात बरेचसे लोक सामाजिक कार्य करतात. सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, क्रीडा अशा बऱ्याच कार्यक्षेत्रामध्ये ते भरपूर काम करत असतात, पण त्यांना योग्य माहिती नसते की असे जे काही आपण कामं करतो ती इतर लोकांपर्यंत पोचवण्याकरता किंवा जर का आपल्याकडे फंड्स कमी असतील किंवा फंड्स मिळावे असे जर का इच्छा असेल तर आपण ते नोंदणीकृत करायला पाहिजे. कारण का होतं काय, आपण जेव्हा प्रोग्राम घेतो बरेचसे सोशल, एज्युकेशनल, मेडिकल, कल्चरल वेगवेगळ्या प्रकारचे, आणि त्याचे ज्यावेळेस बॅनर आपण लावतो किंवा त्याची पब्लिसिटी करायचं म्हणतो तर त्यावेळेस जर का त्याच्यावर नोंदणी क्रमांक नसेल, एखाद्या संस्था जर का आपली नाव आहे आणि तिथं खाली नोंदणी क्रमांक नसेल तर लोकं त्याच्याकडे थोडंफार साशंकतेने बघतात. किंवा काही काही इतक्या जुन्या संस्था असतात की ते फक्त कामच करत राहतात, पण त्यांना हे माहिती नसतं की हे नोंदणीकृत करायला पाहिजे ही संस्था जी आहे. तर त्याच्यासाठी मी आज तुम्हाला माहिती देते की सोसायटी रजिस्ट्रेशन ॲक्ट अठराशे साठ म्हणजे संस्था नोंदणी अधिनियम अठराशे साठच्या खाली आपण संस्था नोंदणीकृत करू शकतो. तर एक संस्था नोंदणीकृत करण्यासाठी कमीत कमी सात जणं लागतात, सेवन मेंबर्स. सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा म्हणजे विषम संख्या पाहिजे त्याच्यामध्ये, कारण का त्याच्यामध्ये इलेक्शन असतं. ती जी कमिटी असते त्या कमिटीचं इलेक्शन असतं. मग ते तुम्ही तीन वर्षाचं ठेवा, पाच वर्षाचं ठेवा, ती कमिटी बदलत राहते. म्हणजे बाय इलेक्शन किंवा रिअपॉइंटमेंट, जे काही तुम्ही तुम्ही रूल्स रेग्युलेशन्समध्ये तुमचे असतील प्रोव्हिजन त्यानुसार ते रिइलेक्शन होईल किंवा परत त्यांचं इलेक्शन होईल. पण विषम संख्या पाहिजे, कारण काही कास्टिंग वोट असतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे संस्था नोंदणी करणं करताना कमीत कमी सात मेंबर्स लागतील. जास्तीत जास्त मॅक्झिमम तुम्ही अकरा पंधरापर्यंत ठेवू शकता, कारण का त्याच्यातलं एखादं जर का कमी झालं किंवा कोणी काम करत नसेल तर त्याला त्याच्यातून कमी करून दुसऱ्या ॲक्टिव्ह मेंबरला घ्यायचं म्हणलं तर बदल अर्ज दाखल करायला लागतो चॅरिटी कमिशनर यांच्याकडे, आणि तो बदल अर्ज दाखल करण्याची परत प्रोसिजर तुम्हाला ती फॉलो करायला लागते. त्याच्यामुळे जे ॲक्टिव्ह मेंबर्स आहेत, ज्यांना खरोखर मनापासून काम करण्याची इच्छा आहे, जे सज्ञान आहेत, अठरा वर्ष कंप्लीट आहे आणि त्यांना त्या सोशल कामाची आवड आहे, अशा लोकांनी तिथं यावं आणि त्या संस्थेचा एक भाग व्हावा. तर त्याच्यासाठी त्यांचे संपूर्ण नाव, पत्ता, वय, एखादं चांगलं संस्थेचं नाव ठरवावं. आणि जर का अधिकृत तुमचा कार्यालय नसेल स्वतःच्या संस्थेचा, तर कोणाचा तरी घरचा पत्ता तुम्ही कार्यालयाचा पत्ता म्हणून दिला तरीसुद्धा चालतो करस्पॉन्डन्ससाठी. म्हणजे संस्थेचा पत्ता म्हणून दिला म्हणून ते कोणाचं घर आहे ते काही त्या संस्थेच्या नावावर नाही होत. बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की अरे मी माझा जर का ॲड्रेस दिला तर ते संस्थेच्या नावानेच होऊन जाईल, ते माझं घर किंवा माझं ऑफिस जे काय आहे. तर तसं नसतं, तो फक्त पत्रव्यवहाराचा एक पत् पत्ता म्हणून दिलेला असतो करस्पॉन्डन्स. तर त्या संस्थेच्या <clears throat> उद्देशांमध्ये बरेचसे उद्देश तुम्ही जे आहे ते त्याच्यामध्ये मेन्शन करायला लागतात. म्हणजे सामाजिक, शैक्षणिक, शैक्षणिकमध्ये तुम्ही म्हणजे बालवाडीपासून ते युनिव्हर्सिटीपर्यंत तुम्ही काम करू शकता. म्हणजे शाळा, स्कूल, कॉलेज, युनिव्हर्सिटी सगळं पॅरामेडिकल, मेडिकल, इंजिनिअरिंग, वेगवेगळ्या प्रकारच्या युनिव्हर्सिटी ह्यासुद्धा तुम्ही प्रस्थापित करू शकता त्याच्यामध्ये. हे उद्देश टाकू शकता. त्याचबरोबर मेडिकल म्हणजे blood donation camp, eye donation camp, eye checkup किंवा रेग्युलर तुमचं चेकअप, हेल्थ चेकअप आणि धर्मादाय जे आहे आपण जो म्हणतो दवाखाने वगैरे, ते सुद्धा उद्देश तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. कल्चरल, कल्चरलमध्ये तुम्ही नवरात्रोत्सव, गणेशोत्सव किंवा वेगवेगळ्या मोठमोठे थोर लोकांचे जयंती, पुण्यतिथी, स्मृतिदिन पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी हे जे काही मोठमोठे व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत किंवा जयंती आहेत त्यांचे पण तुम्ही साजरे करू शकता आणि त्याच्या बाबतीत तुम्ही ते कलेक्शन पण करू शकता, असं आहे. गव्हर्नमेंट फॅसिलिटीज म्हणजे आपल्याकडे बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे की गव्हर्नमेंटकडे सामाजिक संस्थांना अनुदान दिलं जातं, पण तसे स्पेसिफिक तुमचे उद्देश हवेत. तुमच्या बायलॉजमध्ये, तुमच्या उद्देशांच्या ज्ञापनच्या ह्याच्यामध्ये ते उद्देश असायला पाहिजेत. म्हणजे बरेचसे भूखंड असे आरक्षित असतात की ते वृद्धाश्रमसाठी असतात, शाळेसाठी आरक्षित असतात, हॉस्पिटलसाठी असतात, हां, पण तिथपर्यंत तुम्ही कोण पोचतच नाही. म्हणजे सा शासनाच्या दारी सगळ्या योजना आहेत, पण तुमची जर का संस्था नोंदणीकृत असेल तर तुम्ही ते तुमचे पेपर्स घेऊन तिथं शासनाकडे गेले तर तुम्हाला तो भूखंड मिळू शकतो. त्याच्यामध्ये बरेच जण तुम्हाला सहकार्य करून तुम्ही स्वतःची इमारतसुद्धा बांधू शकता तिथे. दुसरी गोष्ट, तुम्हाला लोन पण मिळू शकतं. फक्त चॅरिटी कमिशनर त्यांची प्री परमिशन घ्यायला लागते. जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तिथं सगळे सबमिट करायचे, ॲप्लिकेशन करायचे आणि मग तिथून लोन मिळतं तुम्हाला. म्हणजे असं कुठलीही गोष्ट नाही आहे की आपण एकट्याने केलं तर बरेचसे मदतीचे हात पण आपल्याबरोबर येतात. पण त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे तुमची संस्था नोंदणीकृत झाली पाहिजे. त्याच्यामध्ये सव्वीस क्लॉजेस असतात की कार्यभार कसा चालावा संस्थेचा, <clears throat> म्हणजे मीटिंग कशी घ्यावी, सभेची नोटीस, सभेचा ठराव किंवा ती नोटीस कशी काढावी सभासदांना, सभासद किती असावेत, कोणत्या प्रकारचे सभासद असावेत, सर्वसाधारण सभासद, आजीवन सभासद. म्हणजे सर्वसाधारण म्हणजे वार्षिक सर्वसाधारण म्हणजे जे वर्षाला एक ठराविक रक्कम तुम्ही एक डिसाईड करा आणि ती संस्थेला द्या आणि त्यांना तशी ती पावती द्यावी लागते. त्याचबरोबर आजीवन सभासद म्हणजे लाईफमध्ये एकदाच द्यायची आणि मग तुम्ही त्या संस्थेचे तुम्ही आजीवन सभासद म्हणून राहू शकता. दुसरी गोष्ट, हे जे काही पूर्ण सभासद आहेत त्यांना इलेक्शनचा पण राईट आहे. ज्यावेळेस संस्थेचं इलेक्शन होईल, मग तीन वर्षांना असो, पाच वर्षांना असो, तुमच्या बायलॉजमध्ये जे काही लिहिलेलं आहे त्यानुसार तुम्ही ते ठरवून ज्यावेळेस तुम्ही इलेक्शन घेणार त्यावेळेस त्या प्रत्येक मेंबरला वोटिंग राईट आहे. त्याच्यामुळे तिथं कसं आपल्याकडे लोकशाही पद्धत कशी असते त्याच प्रकारे हा कारभार चालतो.
दुसरी गोष्ट social, educational, medical, cultural, sports. Sports म्हणजे आता बरेचसे स्पोर्ट्स असे आहेत की ते स्पोर्ट्स गव्हर्नमेंटकडून बरेचसे त्याला डोनेशन, ग्रँट्स असे मिळाले मिळालेले आहेत. परंतु तुमची जर का संस्था रजिस्टर असेल तर तुम्हाला तिथं मान्यता मिळते किंवा मग तिथून तुम्हाला ग्रँट मिळते. आणि बरीचशी मुलं अशी असतात की ते इतकी होतकूर असतात, हुशार असतात, परंतु स्पेसिफिक नोंदणीकृत संस्था त्यांना खेळवत नाही म्हणून मग ते पुढे जात नाहीत state level, national level, international लेवलला. तर त्याच्यामुळे आपण हे जर का संस्था नोंदणीकृत केली तर त्या अन्वये आपण बऱ्याचशा गोष्टी अशा करू शकतो समाजात की लोकांनासुद्धा त्याचा फायदा होतो, मुलांना होतो, लोकांना होतो. अजून एक गोष्ट म्हणजे वृद्धाश्रम. आत्ताच्या जनरेशन म्हणजे आता जे काही आपलं चालू आहे की बरेच नवरा बायको हे वर्किंग असतात आणि त्यांचे आई वडील म्हणा, सासू सासरे म्हणा किंवा कोण ओल्ड एज असतील, त्यांना सांभाळण्यासाठी घरामध्ये आपल्याला वेळ नसतो किंवा आपल्याला आपण पण नोकरी करत असतो, तर त्यांच्यासाठी वृद्धाश्रम असतो. तर वृद्धाश्रमसाठी सुद्धा गव्हर्नमेंटकडे बऱ्याचशा योजना आहेत, भूखंड आहेत, ग्रँट आहेत. त्या योजनांचा आपण जर का लाभ घ्यायचा असेल तर एखादी आपण संस्था किंवा एखादा ट्रस्ट आपण नोंदणीकृत करावं, त्याच्यामध्ये तो उद्देश आपण टाकावा. नुसतंच वृद्धाश्रम नाही, अनाथ अनाथाश्रम पण आहे, वाचनालय पण आहे. ज्यांना वाचनालयाची आवड असते किंवा त्यांना एखादा स्पेसिफिक हाच उद्देश राबवून एखादी संस्था नोंदणीकृत करायची असेल तर ते वाचनालय ह्या नावाने सुद्धा नोंदणीकृत करू शकतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर माझं म्हणणं असं आहे की ज्यांना कुणाला सामाजिक का कार्याची आवड आहे त्यांनी एकत्र यावं, कमीत कमी सात जणांनी एकत्र यावं आणि एखादी संस्था नोंदणीकृत करा नोंदणीकृत करावी आणि त्यानुसार समाजाला जे उपयोगी आहे, लाभदायक आहे तसं कार्य करावं. हा झाला एक प्रकार. दुसरा प्रकार आहे की Bombay Public Trust Act nineteen nineteen fifty म्हणजे मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नास ह्याच्या अंडर न्यास नोंदणीकृत होतो. ट्रस्ट, न्यास म्हणजेच ट्रस्ट. ट्रस्टमध्ये तुम्हाला असं काही बाइंडिंग नाही आहे की तुम्ही सातच घेतले पाहिजेत सभासद किंवा ट्रस्टी. त्याच्यामध्ये तुम्ही तीन घेतले तरीसुद्धा चालतात, दोन घेतले तरीसुद्धा चालतात, सगळे फॅमिली मेंबर्स असतील तरीसुद्धा चालतात. आणि ट्रस्टमध्ये तुम्हाला असं काही कंपल्शन नाही आहे की इलेक्शन तुम्ही घेतलंच पाहिजे. म्हणजे ती कमिटी लाईफ मेंबर पण तुम्ही राहू शकता, म्हणजे आजीवन तुम्ही सभासद त्याचे राहू शकता, इलेक्शन कंपल्सरी नाही आहे. हा मेन आणि मेजर डिफरन्स आहे संस्था आणि ट्रस्टमध्ये. म्हणजे तुम्ही जर का ट्रस्ट स्थापन केलं तर त्याच्यात तुम्हाला ॲडिशनल अजून एक उद्देश राबवता येतो, तो म्हणजे धार्मिक, म्हणजे एखादं मंदिर तुम्ही त्याच्या अंडर घेऊ शकता किंवा एखादं मंदिराचं ट्रस्ट तुम्ही रजिस्टर करू शकता. म्हणजे धार्मिक जे काही कार्य तुम्ही काम करणार आहात ते तुम्ही ट्रस्टमध्ये करू शकता, असं आहे. संस्थेमध्ये तुम्ही फक्त भजन, कीर्तन किंवा आपली दिंडी असते त्या प्रकारची करू शकता, पण ॲक्च्युअल जे काही मंदिर जे आहे ते तुम्हाला ट्रस्टच्या अंडरच रजिस्टर करायला लागतं. आणि हा मेन आणि मेजर डिफरन्स म्हणजे संस्थेमध्ये इलेक्शन असतं आणि ट्रस्टमध्ये इलेक्शन नसतं कंपल्सरी.
दोन्हीकडे सेमच फायदे आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही social, educational, medical, cultural, sports, government facilities ह्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला आहेत. फक्त इलेक्शन कंपल्सरी नाही आहे. आणि तुम्हाला सभासदांची संख्या जी संस्थेमध्ये कमीत कमी सात आहे, ती ट्रस्टमध्ये तुम्हाला सात ठेवायची गरज नाही. ॲडिशन टू that म्हणजे त्याच्यात तुम्ही सगळे फॅमिली मेंबरसुद्धा घेऊ शकता ट्रस्टमध्ये. म्हणजे संस्थेमध्ये कमीत कमी दोन एका फॅमिलीमधले मेंबर्स तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यातसुद्धा एकच सभासद मेन डेझिग्नेशनवर राहू शकतो, दुसरा मेंबर म्हणून राहू शकतो, असं आहे. हा मेन आणि मेजर डिफरन्स आहे. तर मला असं वाटतं की एवढी संस्था आणि ट्रस्टची जी काही माहिती आहे ती मी तुम्हाला दिलेली आहे. याच्यापुढे तुम्हाला जर का काही क्वेरी असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. दुसरी गोष्ट, एक ॲडिशन एक विषय फक्त एक घेते, विल, इच्छापत्र. म्हणजे कोणीही सज्ञान अठरा वर्ष असलेला आणि ज्याच्याकडे संपत्ती आहे असा <laughs> तो विल करू शकतो. विल करायची असले, आणि मी तर असं म्हणेन की सगळ्यांनी विल करा ज्यांच्या ज्यांच्याकडे तुमच्याकडे स्वतःची मालकीची कुठलीही स्थावर जंगम मालमत्ता आहे, एफ डीज आहेत. विल कुठल्या गोष्टीचं करू शकतो? जी गोष्ट आपल्याकडे आहे अशा गोष्टींचं आपण विल करू शकतो. ज्याच्यावर आपला स्वतःचा पूर्णपणे अधिकार आहे तीच गोष्ट आपण दुसऱ्याला आपल्या स्वेच्छेनं देऊ शकतो, त्याला आपण विल म्हणतो. तर विल करणारा कसा असावा? साऊंड माइंड असावा. एकतर सज्ञान असावा, म्हणजे अठरा वय कंप्लीट हवं, आणि साऊंड माइंड म्हणजे मेडिकली फिट हवा, आणि जी गोष्ट तो देणार आहे ती त्याची स्वतःची मालकीची असावी. तो कोणालाही देऊ शकतो. विल हे कुठल्याही प्लेन पेपरवर तुम्ही करू शकता. त्याच्यासाठी काही स्टॅम्प पेपरच पाहिजे अशा असा भाग नाही की पूर्वी असं म्हणायचं की स्टॅम्प पेपरवरच लिहून घेतलं पाहिजे किंवा रजिस्ट्रारच्या समोरच गेलं पाहिजे आणि ते नोंदणी नोंदणीकृतच केलं पाहिजे. नोंदणीकृत केलं तर चांगलंच आहे, म्हणजे नंतरचे वाद काही निर्माण होत नाही. परंतु एखाद्या वेळेस असं होतं की नाही, खूपच गरजेचं आहे आणि आता मला थोडासा आजार आहे आणि पॉसिबल नाही आहे आणि माझी इच्छा आहे इच्छापत्र करण्याची, तर आपण ते प्लेन पेपरवर सुद्धा करू शकतो. फक्त त्याच्यामध्ये आपण आपलं नाव, आपलं काय प्रॉपर्टी आहे ते, मग ती स्थावर असेल, जंगम असेल, तुमचे शेअर्स असतील, एफ डीज असतील, ऑर्नामेंट्स असतील, काही कोणत्याही प्रकारचे की जे तुमच्या स्वतःच्या मालकीचे आहेत, ते तुम्ही कुणाला द्यायचं हा तुमचा सर्वस्वी तुमचा अधिकार आहे. तो फक्त त्याच्यामध्ये मेन्शन केलं पाहिजे की तुमची काय प्रॉपर्टी आहे, कोणाला द्यायचं आहे ते मेन्शन केलं पाहिजे. आणि विटनेस पाहिजेत दोन, की जे बेनिफिशियरी नसतील, म्हणजे ते त्या प्रॉपर्टीमध्ये हक्क सांगणारे नसतील, म्हणजे वारसदार वगैरे असं काही नसतील. असे दोन साक्षीदारांच्या स सहीने ते प्लेन पेपरवर तुम्ही इच्छापत्र, विल तुम्ही लिहू शकता.
दुसरी गोष्ट की अ, साक्षीदाराचे पण त्याच्यामध्ये अ, सह्या लागतील, त्यांचं आधार कार्ड लागेल, विल करणारा जो आहे त्याचा आधार कार्ड लागेल, डॉक्टरांचं सर्टिफिकेट लागेल. ह्या गोष्टी तुम्ही कराव्यात. विल किती वेळा जिवंत असेपर्यंत बदलू शकतो आपण. म्हणजे एकदाच विल करता येतं असं नाही. आज मी एक विल केलं आणि मला असं वाटलं की नाही, हे मला बरोबर वाटत नाही आहे, मी बदलू शकते कितीही वेळा. आणि ते will actually कधी ॲक्टिवेट होणार तर आफ्टर डेथ. जो विल करतो त्याच्या मृत्यूनंतर ते मग ॲक्टिव्ह होणार, ज्याला कोणाला द्यायचं आहे ते. एकतर तुम्ही ते अ, विश्वासू लोकांकडे ठेवा किंवा लॉकरमध्ये ठेवा, एक्झिक्युटर कोणीतरी अपॉइंट करा, असं त्यांच्याकडे तुम्ही देऊ शकता. अशी ही माहिती आहे. कोणाला काही क्वेरी असतील तर तुम्ही विचारू शकता.
मॅडम, मला विचारायचं होतं, आता एखादा कॉम्पिटंट माणूस आहे आणि त्या- त्याचा स्वतःचा ऑलरेडी त्याने एक रजिस्टर केलेली संस्था आहे आणि त्या संस्थेच्या अंडर त्याकडे मल्टी स्किल्स आहेत.
हं. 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 हं.
अं, तर तो स्पोर्ट्सच्या वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज करतो.
हं.
नंतर त्याचं अं, विविध प्रकारच्या ऍक्टिव्हिटीजमध्ये आणि त्याचा मोठा अं, मा- माणसाचा संच आहे.
बरं.
आणि त्याने एकाच ट्रस्ट खाली सर्व ऍक्टिव्हिटीज कराव्यात की प्रत्येक ऍक्टिव्हिटी मधनं वेगवेगळे पैसे येतात?
हं. हं, हं.
तर त्या ते वेगवेगळे सब ट्रस्ट करावेत का?
नाही, नाही. एका ट्रस्टच्या अंडर तुम्ही वेगवेगळ्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज करू शकता. सोशल, एज्युकेशनल, मेडिकल, कल्चरल तुम्ही टाकू शकता. कारण का अ, तुम्ही जर का दोनच टाकले, एज्युकेशनल आणि स्पोर्ट्स, आणि तुम्हाला कल्चरल करायचं आहे आणि तुम्हाला ते कुठेतरी गव्हर्नमेंटला ते सबमिट करायचं, तर तुम्हाला ते तुमच्या बायलॉजमध्ये, उद्देशांमध्ये तो उद्देश हवा. मग तुम्हाला परत ती प्रोसिजर करायला लागते, चेंज रिपोर्ट टाकायला लागतो संस्था असेल तर. ट्रस्ट असेल तर तुम्हाला स्कीम दाखल करायला लागते आणि मग ती घटना पूर्ण बदलायला लागते आणि घटना बदलून मग त्याच्यावर कोर्टाचं जजमेंट आल्यानंतर मग ती अप्रूव्ह झाल्यानंतर मग तुम्हाला ती लागू होते. तोपर्यंत तुमचं जे काही काम आहे ते रखडलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही आधी ते सगळे उद्देश टाकून ठेवावेत की भविष्यात मला ह्याच्यात पण आवड आहे, मी कधीतरी करेन किंवा काय, किंवा जे जेवढे सात जण नऊ जण लोकं एकत्र येतील किंवा एखादा जरी असेल तरीसुद्धा. नाही केलं तर काही प्रॉब्लेम नाही होत. पण जर का करायचं आणि ते उद्देश नसतील तर तुम्हाला ती धावपळ करायला लागते.
माझा याच्याबद्दल अ, विचार असा होता की समजा अ, वेगवेगळ्या अ, वेगवेगळ्या सेटअप ऑफ ह्याच्यामधनं वेगवेगळे प्रकारचे पैसे जनरेट होत असेल,
हं, हं.
इक्वल नसेल, कुठे कमी, कुठे जास्त, कुठे काय, तर त्या त्याचं अ, म्हणजे तसा हिशेब ठेवलेला बरा
हां, हां. बरं.
त्याचं अकाउंटिंग संदर्भात बोलते.
पडतो की एका ट्रस्टच्या खाली बरं पडतो?
हां, कसं असतं, संस्थेचं अकाउंट असतं. म्हणजे तुम्ही जो काही जमा खर्च तुमचा जे काही होतो, ते तुमचे जे काही खातं आहे, तुम्हाला ऑडिट सबमिट करायला लागतं. त्या ऑडिटमध्ये ते रिफ्लेक्ट होतं. मग तुम्हाला वेगवेगळ्या अ, स्तरातनं तुम्ही वेगवेगळी कामं केलेली असले, तिथं जो काही खर्च झालेला असेल, तिथं जो काही नफा झालेला असेल, तो रिफ्लेक्ट होतो ना तुमच्या ऑडिटमध्ये.
वेगवेगळ्या
हां.
हा, कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटी असतात.
हो, बरोबर ना. पण एकाच संस्थेचे असतात ना ते.
छत्र एकच.
हां, एका संस्थेचा ऑडिट रिपोर्ट तर एकत्रच होणार. तुम्ही भले किती social, educational, medical, cultural, sports, government facilities जे काही असेल, किती ॲक्टिव्हिटी केल्या ना तरी ऑडिटमध्ये नंतर ते रिफ्लेक्ट होणार. तो काही प्रॉब्लेम नाही. फक्त इयरली तुम्हाला ऑडिट करायला लागतं सी एकडून.
आणि काही लोकांनी संशोधन केलं त्याच्यावरती आणि वेगवेगळ्या एड्स आणि वेगवेगळे पैसे जनरेट झाले, तर त्याचा वेगळा जो लेखाजोखा एक मिळतो बघायला.
हं. नाही, नाही. ते संस्थेचं ऑडिट केल्यानंतर ते सी ए व्यवस्थित करून देतात तुम्हाला त्याच्यामध्ये.
म्हणजे एकाच छत्राखाली करायला हरकत नाही.
हो, हो. Yes, yes. संस्था किंवा ट्रस्टच्या याच्या अंडर तुम्ही ज्यावेळेस अकाउंट ओपन करता, तुमच्या संस्थेचं किंवा ट्रस्टचं, मग ते कुठल्या बँकेत तुम्ही करता, त्याच्यानंतर सी एला सांगून तुम्ही ते पूर्ण दाखवलं पाहिजे. पूर्ण त्याचं स्टेटमेंट दिलं पाहिजे. तुमच्या ज्या काही रिसिप्ट असतील त्या तुम्ही त्या सबमिट केलं पाहिजे. त्यानुसार ते ऑडिट बनवून देतात तुम्हाला. त्याच्यानंतर ज्यावेळेस एखाद्याला जर का देणगी द्यायची असेल तुम्हाला, तर तुमच्याकडे ट्वेल्व एचं पण रजिस्ट्रेशन पाहिजे. म्हणजे देणगीदाराला त्याच्या अ, ह्याच्यामध्ये बेनिफिट मिळतो, टॅक्स बेनिफिट. मग तुम्ही पहिल्यांदा अ, संस्था नोंदणीकृत करा, नंतर त्याचं ट्वेल्व एचं रजिस्ट्रेशन करा, नंतर ए टी जीचं करा. ए टी जी म्हणजे तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळतो. जे देणगीदार आहेत, जे संस्थेला देणगी देतात. आता जर का मी अ, तुमची संस्था आणि मी तुम्हाला देणगी दिली, तर मला त्याचं देणगी दिलेल्याचा टॅक्स बेनिफिट मिळतो इन्कम टॅक्सला, असं आहे. मग तो नंतर ए टी जी, त्याच्यानंतर thirty thirty five A C असे बरेच स्लॉट्स त्याच्यामध्ये आहेत. पण बेसिक जे आहे ते तुम्हाला आधी संस्था किंवा न्यास नोंदणीकृत करायला लागेल आणि त्याचे जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत ते फॉलो करायला लागतील.
आणि न्यास ही गव्हर्नमेंट बॉडी.
संस्था आणि ट्रस्ट हो, गव्हर्नमेंटचेच.
हां,
गव्हर्नमेंटच्या अंडरच ते रजिस्टर होतं.
अंडर हे करू शकतो, म्हणजे फक्त ॲक्टिव्हिटीज, सोशल ॲक्टिव्हिटीज, मग ते रजिस्टर कोणी कोणी करू शकतो, म्हणजे काही फाईव्ह सिक्स पीपल.
हो, हो. हो, हो. ॲक्टिव्हिटीज. हो. हो, कोणीही कोणीही करू शकतं. हो, हो. येस.
तुमची पण संस्थाच आहे ना, वामनराव
करू शकतो.
ते तर
हां.
ट्रस्ट?
हां, ते ट्रस्टच आहे.
हो मला काय विचारायचं होतं,
it's like a N G O.
हां.
तुम्ही मगाशी मला म्हणालात की विल तुम्ही कितीही वेळा करू शकता, एकदा केलेलं विल बदलू शकता, असं समजा तीन चार करू शकता.
हो, हो. हो, हो. हं.
मग ह्यातलं जे लास्ट वन आहे, लेटेस्ट वन, ते गृहीत धरलं जातं की बस ना, हा म्हणून म्हटलं.
हं, हं. हो, लास्ट, लास्ट, लास्ट वनच
किंवा त्याच्यात असं काहीतरी एक अं, मला वाटतं क्लाउज असेल की पाचशे सगळे त्याच्यातून सगळ्यांना.
नाही, जो शेवटचा असेल ना, तोच गृहीत धरला जातो.
हा, कारण का काय अगोदर एका विलमध्ये समजा मला ही वस्तू ह्याला द्यायची आहे आणि माझं मन बदललं आणि ती मला तो ए ला न देता बी ला दिली, तर तो म्हणेल माझ्याकडे हेच लिहिलेलं आहे, माझ्याकडे हे.
हं. हो. नाही, जे शेवटचं विल आहे ना, तेच एक्झिक्यूट होणार.
हा.
Updated version. Will करायची करायची will power.
तुम्हाला कोणालाही अ, ह्याबाबत कसलीही मदत लागली तरी मी इथं आहे आणि मला इथं बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
आवाज निघतोय खालचा.
मला ते रेकॉर्डिंग नव्हतं करायचं म्हणून मी विचारतो की आता ते जे अ, शनी शिंगणापूर.